मराठी संस्कृती याचं केंद्र ठाणे आहे. पण मला आश्चर्य वाटतं, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोणीतरी सांगायला पाहिजे की या राज्याची भाषा मराठी आहे. काय दोन दिवसापूर्वी ते वसई विरारला होते महानगरपालिकेच्या प्रचाराला. आम्ही असं मानतो की वसई विरार हा मराठी मुलूख आहे, पण आपल्या मुख्यमंत्र्यांनी तिथे हिंदीमध्ये भाषण केलं. वसई विरारची भाषा हिंदी कधी झाली? कशाकरता हिंदीमध्ये बोलताय? हिंदीला विरोध नाही, पण वसई विरार जो मराठी मुलूख आहे, चिमाजी आप्पापासून पेशव्यांच्या तिकडे तुम्ही मराठीऐवजी दुसऱ्या भाषेचा वापर करता, म्हणजे तुम्ही एक एक भाग या महाराष्ट्राचा, मुंबईच्या आसपासचा हा कोणाला तरी आंदण देताय. ही लढाई जशी मराठी माणसाची, मराठी भाषेची आहे, तशी महाराष्ट्राच्या अखंडतेची आहे. आजच्या सभेला मी मगाशी गमतीने म्हणालो उद्धव साहेबांना, राजसाहेबांना, आजच्या सभेचं अध्यक्षस्थान हे गणेश नाईकांना द्यायला पाहिजे होतं सभेला, कारण गेल्या काही दिवसापासून गणेश नाईक जे भाजपचे मंत्री आहेत त्याचा आपण सगळ्यांनी गांभीर्यानं विचार करण्याची गरज आहे. गणेश नाईक म्हणतात, भाजपचे मंत्री, मी एकनाथ शिंदेचा टांगा पलटी करीन. हे कोण म्हणताय? तर फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये आपण सुरुवात केलेलीच आहे. भ्रष्टाचार पलटी करायला कोणत्याही हायकमांडची गरज लागत नाही. मुंबईत टांगा पलटी करा, मुंबई ठाण्यामध्ये उद्धव साहेब आणि राजसाहेब त्याचा टांगा पलटी करतील. फडणवीसांचे खास नवी मुंबई आता हरामखोर हरामाचाच पैसा वाटणार.
हरामाचा पैसा म्हणजे कुठला पैसा? आपण मंत्री आहे, जातोय हा हरामाचा पैसा या हरामखोरांकडे येते कुठून? महाराष्ट्राभरात हरामखोरांचंच राज्य सुरू आहे. हरिश्चंद्राचं राज्य होत. मित्रांनो, या राज्याचा एक मंत्री ठाण्याच्या पालकमंत्र्याच्या मिंधेचा रोज राज्याचे मुख्यमंत्री मजा बघतायत, पण ठाणेकरांना मुंबईकरांना मजा बघता येणार नाही. त्यांना आपलं कर्तव्य बजावावं लागेल. तर तो देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेना विभागून दिला, दुसरा विभागून देता कामा नये. तर त्यांच्या थापेबाजीचा दुसरे आमचे मंत्री अजित पवार, हे मी स्वतः काही गोष्टी सांगायच्या आहेत. अजित पवार या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांनी काय सांगितलं? भारतीय जनता पक्ष हा राक्षस आहे. मग ते आमच्यावर तुटून पडतात. पण अजित पवार तुमच्या मंत्रिमंडळातला राक्षस आहे आणि भाजपची राक्षसी भूक मला पाहवत नाही. भाजपला सत्तेची मस्ती आणि माज आणि आता हा हा माज उतरवायला उद्धव आणि राज आहेत. याचं जे हत्यार आहे, जे औषध आहे, ते राज आणि उद्धव साहेबांकडे आहे. सध्या एक जाहिरात एक जाहिरात कशी आहे, जगणं झालंय छान कारण धनुष्यबाण चोरलेला. तसं बाण, हा धनुष्यबाण फार काळ तुमच्याकडे राहणार नाही. बाळासाहेबांचं पुण्य फार मोठं आहे, त्यांचा देवारा नाही आणि हा मिंदे सुद्धा राजकारणात टिकणार नाही. बेईमान आणि गद्दारांना इथे स्थान नाहीये आणि त्यात ते ठाणा हे लक्षात घ्या. मी शेवटचे एकच सांगेन, की हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, इथे निष्ठेला किंमत आहे, इथे कोणत्याही प्रकारच्या गद्दारीला स्थान मिळणार नाही. आज जे गद्दार महाराष्ट्राच्या सत्तेत आहेत, ठाण्यात आहेत, त्यांना विचारलं पाहिजे, ठाण्यातच प्रश्न विचारला पाहिजे. तुम्ही आमच्यावर आरोप करताना मुंबई महापालिका, अमुक महानगरपालिका, ठाण्याची महानगरपालिका खड्ड्यात कोणी घातली? सगळ्यात जास्त टेंडरबाजी आणि कमिशनबाजी कुठे झाली असेल महाराष्ट्रात तर ती या ठाण्याच्या महानगरपालिकेत झालेली आहे. आणि त्याला जबाबदार कोण आहेत तर ही ती गुंडांची आणि माफियांची टोळी जी या महाराष्ट्रात सत्तेवर बसलेली आहे. या अलिबाबा चाळीस चोरला आता घरी बसवा, नुसता समोरून घोषणा देऊ नका. या महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेब आणि राजसाहेब यांच्या एकत्र येण्याने एक नवीन पर्व सुरू झालेलं आहे. हे पर्व वादळी आहे, एक वादळ निर्माण झालेलं आहे आणि त्या वादळाचे आपण साक्षीदार आहोत. हे वादळ नुसतं घोंगावत नाही आहे, तर हे वादळ तडाखे देत आहे. काल संभाजीनगरला हे महाशय होते ठाण्यातले उद्धव साहेब, काल संभाजीनगरला परवा हे महाशय संभाजीनगरला प्रचाराला गेले आणि त्यांचं स्लिप ऑफ टंग झालं. काय टंग ऑफ स्लिप काय म्हणता तुम्ही, ते स्लिप ऑफ टंग झालं. काय बोलले? कालपर्यंत हे महाशय असं म्हणत होते की माननीय उद्धव ठाकरे यांचं सरकार हे बाळासाहेबांच्या विचारापासून दूर गेल्यामुळे आम्ही सत्तेतून बाहेर पडलो. पण त्यांचं कालचं भाषण ऐका, ते असं म्हणतायत कालच्या भाषणात, दोन हजार बावीस साली आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकार त्याचं तख्तापलट केलं. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकार हा त्यांचा शब्द आहे परवाच्या भाषणामध्ये. पहा तुम्ही, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा सरकारचा आम्ही टांगापलटी केला. याला टांग्याची फार आवड आहे. आपलं सरकार आहे तेव्हा याचा याला टांग्याला जुंपलं पाहिजे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचं सरकारचा आम्ही टांगा तख्तापलट केला म्हणतो. आणि हे बाळासाहेबांच्या विचारांचे वारसदार स्वतःला मानतात, यांच्या जिभात झडत कशा नाहीत अशा प्रकारची वक्तव्य करण्यासाठी तुमचा संपूर्ण नायनाट इकडली जनता करेल. एक प्रश्न नेहमी विचारला जातो आता अलीकडे मुलाखतीमध्ये, उद्धव आणि राजसाहेब एकत्र तर आले, पण ही त्यांची युती किती काळ टिकणार? तुम्हाला संपूर्ण जमिनीत गाडेपर्यंत तुमचा संपूर्ण नायनाट करून महाराष्ट्रामध्ये एक नवीन पर्व सुरू करेपर्यंत आम्ही एकत्र आहोत आणि शेवटपर्यंत एकत्र राहू. आपण अशी साथ आणि समर्थन द्या, यांचा टांगा पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राऊतसाहेब. यानंतर आपण ज्या ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आतुर आहात ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मी विनंती करतो की आपण आम्हाला मार्गदर्शन करायचं आहे.
तर बघा, शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे, माझे मित्र आणि शिवसेनेचे नेते श्री संजय राऊत, इतर सर्व मान्यवर आणि माया जमलेल्या सर्व दरवेळेला इथे सभा घेतली की तो आम का इथे पाहायचंय का इथे पाहायचंय. आज निवडणूक एका शेवटच्या टप्प्यावर, कालची सभा ही मुंबईची होती, आजची सभा ही थांबेल, संपेल आणि मग ती आधी झाली आहे सुरुवात. भारतीय जनता पक्षाचे लोक पैसे वाट, त्या दिवशी मी कल्याण डोंबिवलीला गेलो, प्रचंड हवा आहे तिकडे, सगळ्या गोष्टी एवढ्या करून पण होणार होतो, पण आत्ता प्रचाराचा शेवटचे काही दोन दिवस आहेत उरलेले आहेत म्हणून ते इथे येऊ नाही शकले. पण मला त्यांना तुम्हाला तुमच्या समोर तर मला लोक आहेत, मला समजत नाही या लोकांचं. एका बाजूला म्हणतात आम्ही विकास केलाय आणि दुसऱ्या बाजूला पैसे वाटतात आणि म्हणतात मतदान करा. मग विकास काय केलात? मला घेणाऱ्यांची चिंता आहे, देणाऱ्यांची नाही. आपण पाच पाच हजार रुपयामध्ये आपल्या मुलांना, आपल्या बा मुलीला आपण काय सांगतोय, आपण काय शिकवतोय, ते उद्या ज्यावेळेला समाजात जाणार त्यावेळेला ते काय म्हणणार? माझ्या वडिलांनी आणि माझ्या आईने पै पैशासाठी मत विकलं. उद्या ती मुलं असतील त्यांचे, त्या मुलं की अरे ह्यांच्या आई वडिलांनी मत विकलं, हे विकले गेले, विकले जातात. कल्याण डोंबिवलीमध्ये बाजार, गुलामांचा बाजार असायचा ना पूर्वी, गुलामांचा बाजार मांडलेला असायचा, तसा गुलामांचा बाजार मांडला होता. महाराष्ट्रामध्ये सहासष्ट फॉर्म माघारी घ्यायला लावले. म्हणजे त्या दिवशी मी माझ्या नाशिकच्या सभेमध्ये मी त्या दिवशी एका ठिकाणी तर कोणी त्या एका माणसाने सम ते काय स्क्रुटिनी असते, समोरच्याचा एबी फॉर्म घेऊन एखाद दिवस मिळाला असता दुसऱ्याशी वाट तरी बघता आली असती. इथपर्यंत गेलात तुम्ही, विकले जातायत काय, एबी फॉर्म गिळतायत काय? त्या सोलापूरला एखादा खून झाला आमच्या माणसाचा साठी म्हणून इथपर्यंत सरकार चाललंय. पोलीस हताश, कोर्टाकडे तर बघायलाच नको, बिनधास्त सगळ्या गोष्टी सुरू आहेत. मला ती म्हणून मी मगाशी म्हटलं ना, मला पाच पाच हजाराला मतं विकतायत, बाकीचे तर आता येतील.
एका ते काय प्रभागात चार चारचा प्रभाग असतो ना, त्याच्यामध्ये एका कुटुंबातले तिघे जण उभे आहेत, शैलेश धात्रक, मनीषा धात्रक आणि पूजा धात्रक. तुम्ही कल्पना पण नाही करू. या तीन लोकांना एका घरात मिळून पंधरा कोटी रुपयाची ऑफर दिली गेली. बोलवायचे होते त्यांना, त्यांनी पंधरा कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला उभे राहिलेत. अरे कुठे दुसरा मुलगा मुलगी सौ राजश्री नाईक, कितीची ऑफर झाली? पाच कोटी. पाच कोटीची ऑफर झालेली गोष्ट नाकारणारी आहे. हे महाराष्ट्राचं स्वाभिमानी रक्त. सुशील आवटे, एक कोटी रुपयाची ऑफर झाली. अजून बरेच जण आहेत. वाटायचे. अहो तुम्ही हे फक्त दोन तीन जण बघताय, महाराष्ट्रभर पैसे वाटले, महाराष्ट्रभर. कोणाला पाच कोटी, कोणाला दहा कोटी, कोणाला पंधरा कोटी, कोणाला एक कोटी, दोन कोटी, काय बघायलाच नको. पाहिली काही लगामच नाही या लोकांना. बिनधास्त जे काय हवंय ते करायचंय. कोर्टात.
त्या बदलापूरला आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेनेने त्या बाईच्या मुलीचं, एक लहान मुलगी, त्यातला जो मुख्य आरोपी होता, काही कारण नसताना पोलिसांकडनं त्याला एन्काउंटर केला गेला, मारला, त्याला ठार मारला. का? धमांना ठार मारले पाहिजे त्याच्याबद्दल वादच नाहीये. जर ते बाहेर पडलं असतं तर काही प्रॉब्लेम होता का? आणि त्याच्यातला जो सह आरोपी होता आपटे नावाचा, त्याला भारतीय जनता पक्षाने काल स्वीकृत नगरसेवक म्हणून स्वीकारलं. आमच्या अविनाश जाधवने धमकी दिली की बदलापूरमध्ये आम्ही मोर्चा काढतो म्हटल्यानंतर.